हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स पाहत राहा. चला तर मग आपण आपल्या स्टोरीला सुरुवात करूयात. हॉस्पिटलमध्ये अन्वय आणि मिताली बोलतच होते, तेवढ्या तिथे नर्स आल्या. मॅडम, कसं वाटतंय तुम्हाला आता? नर्सने विचारलं. हलकं डोकं दुखतंय, पण बाकी ठीक आहे, मितालीने हसून उत्तर दिलं. डोक्याला स्टिचेस आहेत मॅडम, <clears throat> थोडा त्रास होईल. औषधं वेळेवर घेतली की हळूहळू जखम भरून निघेल, नर्स तिला म्हणाली. मला इथे कोण घेऊन आलं होतं तुम्हाला माहिती आहे का? मितालीने नर्सला विचारलं. मॅडम, ते नाही माहीत मला. मी आताच नाईट शिफ्टच्या ड्युटीवर आलेले, पण कुणीतरी उचलून आणलं तुम्हाला, एवढंच कळलं बाहेर रिसेप्शनवर. ही औषधं तुमची, या गोळ्या आता घ्यायच्या आहेत. उद्या सकाळी डॉक्टरांशी बोलून घरी जाता येईल तुम्हाला, नर्सने माहिती पुरवली. अन्वयने मितालीला औषधं दिली. सर, मी थांबेल यांच्याजवळ आज, नर्स म्हणाली. नितेशने तसं सांगूनच ठेवलं होतं तिची अगदी व्यवस्थित काळजी घ्यायला. जरी त्याच्या मनात तिच्याविषयी खूप राग होता तरीही तो एक डॉक्टर होता आणि आपल्या पेशंटची नीट काळजी घेणं हे स्वतःचं कर्तव्य मानत होता. आणि दुसरं कारण होतं ते बोलला नसता तरी नितेशला अगदी व्यवस्थित माहीत होतं त्याच्या मनातलं. मी आहे हिच्याजवळ, तुम्ही नाही थांबला तरी चालेल, काही वाटलं तर मी बोलावेन तुम्हाला, अन्वय त्या नर्सला म्हणाला. ती नर्स नाहीच म्हणत होती, पण तरीही त्याने तिला जायला लावलं. ठीक आहे, <clears throat> पण काही लागलं तर सांगा मला, मी बाजूच्या स्टाफ रूममध्ये आहे, नर्स म्हणाली. कोण भल्या माणसाने मदत केली काय माहिती, thanks म्हणायला, आभार मानायला. कोण होतं ते कळलं नाही, अन्वय मितालीला म्हणाला. पण हे कसं झालं? अन्वय म्हणतो. अनिकाची ड्रॉइंग कॉम्पिटिशन आहे सोमवारी, काही कलर्स आणि स्टेशनरी हवी होती. आज ऑफिसमधून जाताना घेऊन जावं म्हटलं, म्हणून रोडच्या पलीकडच्या दुकानात जाण्यासाठी रस्ता क्रॉस करत होते. मी नीट बघूनच चालले होते, पण अचानक एक कार आली समोरून आणि मी खाली पडले. पुढचं काहीच आठवत नाहीये मला. <clears throat> डोळे उघडले तर इथे हॉस्पिटलमध्ये होते, मिताली म्हणाली. खरंच देवासारखा धावत आला तो माणूस एवढ्या घाईगर्दीत तुझी मदत करायला. खरंच देवानेच पाठवलंय त्याला तुझ्यासाठी. आता इथे तो अन्वय म्हणतो, हो तसंच असेल कदाचित. <clears throat> Mithali तेवढ्यात अन्वयचा फोन वाजला. बोला सुधा मावशी, तो म्हणाला. अरे अन्वय, ही पोरगी झोपायचं नावच घेत नाहीये. सारखं मम्मा कुठे आहे, मम्मा कुठे आहे हेच विचारत आहे. कधी येणार आहे मिताली? आणखी किती वेळ लागेल का तिला? सुधा मावशी म्हणते.
सुधा मावशी, त्यांनी अनिकाला ती अगदी लहान होती तेव्हापासून सांभाळलेलं. मिता मिताली ऑफिसला जायची तेव्हा त्याच बघायच्या अनिकाला. एक मिनिट मावशी, मी व्हिडिओ कॉल करतो, म्हणत अन्वयने घरी व्हिडिओ कॉल केला आणि मिताली समोर धरला. मम्मा, हे काय झालं तुला? कुठे लागलो? मितालीच्या डोक्यावरचं बँडेज पाहून अनिकाने विचारलं. मम्माला लागलंय पाहून डोळ्यात पाणी वगैरे आलेलं. बस आता कुठल्याही क्षणी रडण्याचा आवाज येणार होता. अनिका, रडू नकोस बाळा, मम्माला फक्त थोडं लागलं आहे, पण आता एकदम ठीक आहे मी. स्ट्रॉंग अनिकाची स्ट्रॉंग मम्मा, मिताली तिला समजावत म्हणाली. खूप दुखतंय का गं? अनिकाने डोळे पुसत प्रश्न केला. थोडं थोडं, पण उद्यापर्यंत एकदम ठीक होईल. मिताली, मग तू घरी कधी येणार? मला आठवण येत आहे तुझी, आणि अन्वय पण नाही आहे इथे, अनिका मुसमुसत म्हणाली. अरे बच्चा, मी इथेच आहे, अन्वय मितालीच्या बाजूला उभा राहत म्हणाला. मम्माला लागलंय ना म्हणून थांबलोय तिच्याजवळ. तुम्ही लवकर घरी या. अनिका, हो रे हो रे राजा, उद्या सकाळी तू उठायच्या आत आम्ही घरी असू. पण आता दूध प्यायचं झोपायच्या आधी, अन्वय एक नाव तिला म्हणाला. <clears throat> दूध प्यायच्या भारी कंटाळा होता तिला, पण आज मम्माला लागलं आहे म्हटल्यानंतर समजूतदारपणा आलेला तिला. त्रास नको म्हणून ताबडतोब तिने हो म्हटलं. तशी समजूतदारच होती ती, पाच वर्षाची होती तरी विनाकारण कुठलाच हट्ट नसायचा. मग थोडक्यात अन्वयने सुधा मावशींना काय झालं ते सांगितलं. सुधा मावशीने गोडगोड बोलून अनिकाला झोपायला लावलं. अन्वय रात्रभर मितालीजवळच हॉस्पिटलमध्ये थांबला. दुसऱ्या दिवशी सकाळी अन्वय उठला तर डोकं अगदी जड पडलेलं. कालच्या जागरणामुळे आज उठायलाही उशीर झाला. त्याने आजूबाजूला पाहिलं तर तो रात्री तसाच सोफ्यावर झोपून गेलेला. विस्कीची रिकामी बॉटल बाजूलाच पडली होती. उशीर झाल्याने आज जिमसुद्धा मिस झालेली. त्याने केस गच्च आवळले. डोळ्यावरची झोपेची झापड गेल्यावर रात्रीचं सगळं आठवलं. तिचा ॲक्सिडेंट, त्याचं एकदम पॅनिक होणं, तिला तसं पाहून तिला हॉस्पिटलला उचलून नेणं आणि शेवटी त्याने जे ऐकलं होतं ते. सगळा घटनाक्रम एका मागोमाग एक डोळ्यासमोर सरकला. किती वर्षांनी पाहिलं होतं काल तिला. तिला त्या अवस्थेत पाहून मला इतका त्रास झाला. आजही मला इतका का फरक पडतोय? तो स्वतःला विचारत होता. अद्वैत, विसरून जा तिला. आयुष्यात ती खूप पुढे निघून गेलेली. मुलगी, नवरा, स्वतःच्या जगात सुखी आहे ती. तू कधीच नको होता तिला तिच्या आयुष्यात. तिचं प्रेमच नव्हतं तुझ्यावर, म्हणून तर ती तुझ्यासारखी त्याच वळणावर उभी नाही अजून. तिने तिचं वेगळं, तिला हवं असणारं विश्व तयार केलंय. नको विचार करू तिचा.
मेंदू त्याला ठणकावून सांगत होता, पण मन मानायला तयार होत नव्हतं. तिला शुद्ध आली असेल का? बरी असेल ना ती? मन आणि मेंदू दोघांमध्येही कुठलीच सांगड घातल्या जात नव्हती. खूप प्रयत्न करूनही स्वतःला नाही थांबवू शकला. त्याने फोन घेऊन नितेशला कॉल लावला. नितेशने फोन उचलला. मला वाटलंच होतं तू फोन करशील ते. नितेश जरा तिरकसच बोलला. नितेश, मी फक्त. अद्वैत त्याला सांगायचा प्रयत्न करत होता. काही एक्सप्लेनेशन द्यायची गरज नाही. अद्वैतचं बोलणं तोडतच तो म्हणाला, तिचा नवरा होता तिच्याजवळ रात्रभर आणि आज सकाळी ती गेली तिच्या नवऱ्यासोबत घरी. मी चौकशी केलेली हॉस्पिटलमध्ये. आणि अरे किती दिवस, किती वर्ष अजून? विसर मागचं सगळं. नितेश काळजीपोटी बोलत होता. आणि तिच्या नवऱ्यासोबत या शब्दांवर तो आणखीनच जोर देऊन बोलला. नितेश प्लीज, सकाळी सकाळी लेक्चर नको. आधीच डोकं दुखतंय माझं. अद्वैत वैतागून म्हणाला. तर डोकं दुखायला काय झालं? आणि ही तुझी जिमची वेळ आहे, तू घरी कसा? नितेशने विचारलं. उशिरा झोपलो काल, म्हणून आज उशीर झाला. अद्वैत अगदी खालच्या पिचमध्ये म्हणाला. उशीर का झाला ते नाही विचारणार मी, पण खरंच सावर आता. नितेश, ठेवतो मी, उशीर होतोय, ऑफिसला जायचंय. अद्वैत तो विषय टाळतो हे नितेशलाही माहिती होतं. त्यानेही अद्वैतची मनस्थिती ओळखून जास्त ताणलं नाही. सकाळी ब्रेकफास्ट टेबलवर साधना आणि माधव देसाई, अद्वैतचे आई वडील आणि श्रीराम देसाई म्हणजे त्याचे आजोबा बसले होते. अद्वैतही फ्रेश होऊन आला आणि त्याला जॉईन झाला. गुड मॉर्निंग, तो चेअर मागे ओढत म्हणाला. गुड मॉर्निंग बेटा. रात्री बराच उशीर झाला तुला घरी यायला. सदू सांगत होता कुणाला तरी हॉस्पिटलला घेऊन गेला होतास म्हणून. आजोबांनी विचारलं. हो, काल रस्त्यात एक ॲक्सिडेंट झाला होता, म्हणून मग नितेशच्या हॉस्पिटलला घेऊन गेलो, म्हणून जरा उशीर झाला. तो खाली नाश्त्याच्या प्लेटमध्ये चमचा फिरवत म्हणाला. बरं झालं मदत केलीस ते. कोण होतं? खूप लागलं होतं का? आजोबांनी काळजीने विचारलं. नाही, ठीक आहे, जास्त नव्हतं लागलं. कोण होतं नाही माहिती, त्याने नजर चोरत उत्तर दिलं. मितालीचं नाव घेतलं असतं तर तिथेच मोठा तमाशा झाला असता. त्याने मोजकंच सांगून नाश्ता करायला सुरुवात केली. आजोबांशी तो बिझनेस वगैरे विषयांवर बोलत होता. इतका वेळ शांत असलेल्या माधव देसाईंना त्याचा मूड पाहून विषय काढला. अद्वैत, केतकी येत आहे पुढच्या आठवड्यात. यावेळी तरी निर्णय घे. त्याचे नाश्ता करणारे हात तसेच थांबले. तोंडाजवळ नेलेला चमचा त्याने खाली ठेवला. प्लेट समोर सरकवून तिला नमस्कार केला आणि प्लेटमधलं अर्धवट सोडून तसाच उठला.
आपलं ब्लेझर आणि बॅग घेऊन सदूला गाडी काढायला सांगितली आणि ताडताड निघून गेला. आपलं घर, पुस्तक आणि गाणं या तीन गोष्टींमध्ये रमना रममाण होणारी, या तीन गोष्टींना स्वतःचं विश्व मानणारी ती. तिच्या त्या विश्वात आज एक नवी एंट्री झाली होती. अन्वय. पहिल्या भेटीत एकमेकांना पूर्णतः अनोळखी असलेली ती दोघं समोर जाऊन एकमेकांचं आयुष्य बनतील. दुसऱ्या दिवशी सकाळी अद्वैत देसाई उठला तर डोके अगदी जड पडलेलं. कालच्या जागरणामुळे आज उठायलाही उशीर झाला. त्याने आजूबाजूला पाहिलं तर रात्री तसाच सोफ्यावर झोपून गेलेला. व्हिस्कीची रिकामी बॉटल बाजूलाच पडली होती. उशीर झाल्याने आज जिमसुद्धा मिस झालेली. त्याने केस गच्च आवळले. डोळ्यांवरची झोपेची झापड गेल्यावर रात्रीचं सगळं आठवलं. तिचा ॲक्सिडेंट, त्याचं एकदम पॅनिक होणं, तिला तसं पाहून तिला हॉस्पिटलला उचलून नेणं आणि शेवटी त्याने जे ऐकलं होतं ते. सगळा घटनाक्रम एकामागोमाग एक डोळ्यासमोरून सरकला. किती वर्षांनी पाहिलं होतं काल तिला. तिला त्या अवस्थेत पाहून मला का इतका त्रास झाला, आजही मला का फरक पडतोय, तो स्वतःला विचारत होता. देसाई, विसरून जा तिला. आयुष्यात ती खूप पुढे निघून गेलेली आहे. मुलगी, नवरा, स्वतःच्या जगात सुखी आहे ती. तू कधीच नको होता तिला तिच्या आयुष्यात. तिचं प्रेमच नव्हतं तुझ्यावर, म्हणून तर ती तुझ्यासारखी त्याच वळणावर उभी नाही अजून. तिने तिचं वेगळं, तिला हवं असणारं विश्व तयार केलं. नको विचार करू तिचा, मेंदू त्याला ठणकावून सांगत होता. पण मन मानायला तयार नव्हतं. तिला शुद्ध आली असेल का? बरी असेल ना ती? मन आणि मेंदू दोघांमध्येही कुठलीच सांगड घातल्या जात नव्हती. खूप प्रयत्न करूनही स्वतःला नाही थांबवू शकला. त्याने फोन घेऊन नितेशला कॉल लावला. नितेशने फोन उचलला. मला वाटलंच होतं तू फोन करशील ते, नितेश जरा तिरकसच बोलला. नितेश, मी फक्त, देसाई त्याला सांगायचा प्रयत्न करत होता. काही एक्सप्लेनेशन द्यायची गरज नाही, देसाईचं बोलणं तोडत तो म्हणाला. तिचा नवरा होता तिच्याजवळ रात्रभर आणि आज सकाळी ती गेली तिच्या नवऱ्यासोबत घरी. मी चौकशी केलेली हॉस्पिटलमध्ये आणि अरे किती दिवस, किती वर्ष अजून, विसर मागचं सगळं, नितेश काळजीपोटी बोलत होता आणि तिच्या नवऱ्यासोबत या शब्दांवर तो आणखीनच जोर देऊन बोलला. ते शब्द देसाईला रुतावे, टोचावे आणि तो त्याच्या भूतकाळाच्या वलयातून बाहेर यावा यासाठी. नितेश प्लीज, सकाळी सकाळी लेक्चर नको. आधीच डोकं दुखतंय माझं, देसाई वैतागून म्हणाला. डोकं दुखायला काय झाले आणि ही तुझी जिमची वेळ आहे? तू घरी कसा? नितेशने विचारलं. उशिरा झोपलो काल, म्हणून आज उशीर झाला, देसाई अगदी खालच्या पिचमध्ये म्हणाला.
उशीर का झालाय ते नाही विचारणार मी. पण खरंच सावर आता. नितेश नितेश ठेवतो मी. उशीर होतोय, ऑफिसला जायचंय. अद्वैत तो विषय टाळतो हे नितेशलाही माहीत होतं. त्यानेही अद्वैतची मनस्थिती ओळखून जास्त ताणलं नाही. सकाळी ब्रेकफास्ट टेबलवर साधना आणि माधव देसाई, अद्वैतचे आई-वडील आणि श्रीराम देसाई म्हणजेच त्याचे आजोबा बसले होते. अद्वैतही फ्रेश होऊन आला आणि त्यांना जॉईन झाला. गुड मॉर्निंग. तो चेअर मागे ओढत म्हणाला. गुड मॉर्निंग बेटा. रात्री बराच उशीर झाला तुला घरी यायला. सदू सांगत होता कुणाला तरी हॉस्पिटलला घेऊन गेलास म्हणून. आजोबांनी विचारलं. हो. काल रस्त्यात ॲक्सिडेंट झाला होता. मग नितेशच्या हॉस्पिटलला घेऊन गेलो म्हणून जरा उशीर झाला. तो खालच्या नाश्त्याच्या प्लेटमध्ये चमचा फिरवत म्हणाला. बरं झालं मदत केलीस ते. कोण होतं? खूप लागलं होतं का? आजोबांनी काळजीने विचारलं. नाही, ठीक आहे. जास्त नव्हतं लागलं. कोण होतं? नाही माहीत मला. त्याने नजर चोरत उत्तर दिलं. मितालीचं नाव घेतलं असतं तर तिथेच मोठा तमाशा झाला असता. त्याने मोजकंच सांगून नाश्ता करायला सुरुवात केली. आजोबांशी तो बिझनेस वगैरे विषयांवर बोलत होता. इतका वेळ शांत बसलेल्या माधव देसाई यांनी त्यांचा मूड पाहून विषय काढला. अद्वैत, केतकी येत आहे पुढच्या आठवड्यात. यावेळी तरी निर्णय घे. त्याचे नाश्ता करणारे हात तसेच थांबले. तोंडाजवळ नेलेला चमचा त्याने खाली ठेवला. प्लेटसमोर सरकून तिला नमस्कार केला आणि.